नमस्कार आमच्या सर्व कामगार बंधू आणि भगिनींनो, आज फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून 13 तारखेला नागपूर अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, माझे नेते उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कामगार मंत्री सुरेशजी खाडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये विविध माथाडी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भामध्ये एक बैठक लागली. या बैठकीमध्ये जे विधेयक राज्याचे कामगार मंत्र्यांनी जे आणलेलं आहे आणि त्या विधेयकाच्या संदर्भामध्ये एक चिकित्सा कमिटी ज्या ठिकाणी स्थापन केली दोन्ही सभागृहाच्या सदस्यांची, यामध्ये हा मूळचा कायदा हा कामगारी विरोधी कायदा आहे याबद्दलची माहिती आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर एक वेगळ्या विषयाची चर्चाही त्या बैठकीमध्ये झाली. आज हा व्हिडिओ मी खरं म्हणजे लाईव्ह हा टाटा पिंपरी चिंचवडमध्ये टेल्को कंपनीमध्ये काम करणाऱ्या माथाडी कामगार टोळी क्रमांक 495च्या लोकांकरिता विशेष बनवलेला आहे. या कामगारांची वारंवार फोन असतात, फोन करतात, आमच्याशी बोलतात, पण प्रत्यक्षामध्ये सगळ्या कामगारांना एकच गोष्ट सांगणं मलाही त्या ठिकाणी वेळ मिळू शकत नाही आणि मग ही एक लिंक मी फेसबुक पेजच्या माध्यमातून तुम्हाला पाठवते जी फार महत्त्वाची आहे. हा जो विषय जो मी आज चर्चेला तुमच्या समोर घेतलेला आहे हा फक्त कामगारांपुरते मर्यादित नाही, तर पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनर त्यांच्याकडे काही प्रलंबित प्रश्न आहेत. आमचे पिंपरी चिंचवडचे माथाडी बोर्ड, लेबर कमिशनरचं विभागीय कार्यालय, लेबर कमिशनर मुंबई कार्यालय, लेबर सचिव आणि कामगार मंत्री या सगळ्यांशी निगडीत असणारा हा विषय आहे. एकंदर माथाडी कामगार चळवळीमध्ये माथाडी कायद्याबद्दलची स्पष्ट व्याख्या या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे की आपण काम करायचं, लोडिंग अनलोडिंग, थापी वाराई आणि केलेल्या कामाची मजुरी माथाडी बोर्डामध्ये मालकाने त्या ठिकाणी भरायची. याकरिता मालक बोर्डामध्ये नोंदीत पाहिजेत किंवा मग एखादा कारखाना असेल तर कारखाना बोर्डामध्ये नोंदीत पाहिजे. परंतु आमच्या टेल्कोमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यात विचित्रच प्रकार चालू आहे. हा टेल्को खरं म्हणजे 2006ला त्या ठिकाणी सुरू झाला माथाडी कामगारांच्या नोंदणी. या दोन टोळ्या त्या ठिकाणी कार्यरत होत्या. या टोळी निर्माण करण्याकरिता आमच्या संघटनेचे काही पदाधिकारी त्या ठिकाणी कारणीभूत होते आणि त्यावेळेला ती नोंदणी बोर्डामध्ये झाली.
ते सगळं काम बघायला तिकडचे नावाजलेले एक गुंड प्रकाश चव्हाण यांच्या हस्ते ती टोळी सांभाळत होती. कालांतराने प्रकाश चव्हाणांच्या लोकांच्याकडनं कामगारांच्यावरती अन्याय होत असताना काही लोक फक्त बघ्याची भूमिका घेत होते, हे दुर्भाग्य आहे. प्रकाश चव्हाणचा कामगार चळवळीमध्ये मोठा नेता होण्याचं जे स्वप्न होतं ते स्वप्न आम्ही पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की गुंडांना आम्ही आमच्या संघटनेमध्ये स्थान देऊ शकणार नाही आणि म्हणून त्यांना या युनियनमधून काढून टाकून त्यांनी स्वतःची युनियन त्या ठिकाणी स्थापन केली. जे स्वतः आपल्या अण्णासाहेबांच्या बरोबर त्यांच्या विचारांमध्ये काम करणारी मंडळी परंतु पुण्यामध्ये गेल्यानंतर व्यवहारिक काम करायला लागली, अशी मंडळी प्रकाश चव्हाणला सामील झाली. काही वर्ष प्रकाश चव्हाणही त्या ठिकाणी प्रचंड पैसा कमवत होते, कामगारांना मारझोड करायची, जबरदस्ती कामगारांकडनं पैसे खायचे आणि एक दिवस असा उजाडला की प्रकाश चव्हाणची त्या ठिकाणी हत्या झाली. प्रकाश चव्हाणच्या हत्येनंतर नवीन एक कामगार नेते त्या ठिकाणी जन्माला आले, ते म्हणजे इरफान शेख. आता इरफान शेख ही संघटना, या संघटनेचं नाव महाराष्ट्र मजदूर कामगार संघ, आणि काही प्रमाणामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी चांगलं काम केलं आणि त्यावेळेला ही आमची युनियनमध्ये कोणीच नव्हतं, पण आमच्या परिचित असणारे नेते मंडळी त्या टेल्कोच्या अवतीभोवती फिरत होती. दोन टोळ्या होत्या, त्यांनी एक टोळ्या केल्या, परंतु जो मूळचा त्यांचा विषय होता कामगारांचा की आम्ही केलेले 100% काम आमच्या माथाडी बोर्डामध्ये मिळालं पाहिजे, हे काय प्रश्न त्या कामगार नेत्याला सोडवता आला नाही. 2021ला त्यांनी अण्णासाहेबांच्या संघटनेची लोकांनी सभासदत्व स्वीकारलं आणि त्या दिवसापासूनच त्यांच्या लक्षात आलं की आता मेजॉरिटी कामगार हे आपल्या अण्णासाहेबांच्या युनियनमध्ये सामील झालेले आहेत. आणि मग एक शिंदे म्हणून सदग्रस्त होते जे कधी अण्णासाहेबांच्या विचारांचं काम करत होते, परंतु कालांतराने पैशाच्या ओघामध्ये त्यांनी इरफान शेख प्रकाश चव्हाणबरोबर काम केलं. प्रकाश चव्हाणची हत्या झाल्यानंतर मग ते इरफान शेखला त्या ठिकाणी सामील झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी काम चालू ठेवलं, पण खऱ्या कामगाराला न्याय मिळाला नाही. अण्णासाहेबांची संघटना सुरू झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी कायदेशीर मार्गाने बोर्डाच्या चेअरमनला विनंती केली. चेअरमननी त्या ठिकाणी स्वतःचं काम केलं नाही. बरेच महिने आंदोलन झालं, आंदोलन केलं, आम्ही वाचा फोडण्याचं काम केलं, काही ठिकाणी क्षणाक्षणाला आम्हाला प्रगती मिळायला लागली, परंतु त्यावेळेला आमच्या कामगारांना इतर युनियननी धमकी दिल्यानंतरही कामगार त्यांनी संघटना सोडली नाही. कामगार आमच्या बाजूने कट्टरपणे उभा राहिले की अण्णासाहेबांची संघटना आणि बाबा या युनियनचं नेतृत्व करणारे आता आम्हाला न्याय देतील, ही कामगारांना पूर्णपणे अपेक्षा होती. या अपेक्षेला धरून या कामगार संघटना काय आता त्यांच्या हाताला लागत नाही म्हणून त्यांनी दोन खंडणी केसेस आमच्यावरती टाकले.
Praj company, Praj logistic services या ठेकेदारांनी 5 माथाडी कामगारांची खंडणी टाकली. आता आपणही कायदे पंडित आहोत, आमचे काही पोलीस यंत्रणे हा व्हिडिओ पाहणार आहेत. खंडणी टाकणाऱ्यावरती काही बंधन आहेत का नाहीत? तो सराई गुन्हेगार आहे, सराई खंडणीखोर आहेत का, त्यांच्यावरती NC आहेत का, ते नोटोरियस आहेत का? पण हे कुठेही तपासलं गेलं नाही. परंतु काही लोकांच्या चुकीच्या तक्रारीमुळे त्यांनी आमच्या माथाडी कामगारावरती गुन्हे दाखल केले. पहिला गुन्हा दाखल केला निगडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. त्यावेळेला वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश संभाजीरावजी जवादेवाडे वाड होते. गुन्हा दाखल केला 21/9/2021ला. आता त्याच्यानंतर आमच्या कामगाराला जामीन मिळालं, आमचे कामगार जामीन घेऊन परत माथाडी कामगारांचं काम करायला लागले. परंतु या प्राज लॉजिस्टिकने माथाडी कामगारांच्या मजुरीचं कारण दाखवून, खंडणीचं कारण दाखवून आजपर्यंत 1.5 कोटीची मजुरी माथाडी बोर्डामध्ये भरली नाही. याचा अर्थ काय होतो की माथाडी कामगार संघटनेचे, अण्णासाहेबांच्या युनियनचे कामगार तोडण्यासाठी त्यांनी पोलिसांचा दुरुपयोग केला, खोटी खंडणी केस टाकली आणि खोटी खंडणी केस टाकल्यानंतर आम्ही ज्या वेळेला पोलीस कमिशनरलाही म्हटलो, विचारलं, तर ते म्हटले नरेंद्र गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता आम्ही काहीच करू शकत नाही. म्हटलं तपास करा, खरी खंडणीची केस आहे का खोटीची आहे. पण दुर्भाग्याने काही पोलीस यंत्रणा ही त्यांच्याशी सामील असल्यामुळे योग्य तपास झाला नाही. परंतु माथाडी बोर्डामध्ये प्राज लॉजिस्टिकने 1.5 कोटी रुपयाची मजुरी अद्याप त्यांनी त्या ठिकाणी भरली नाही. मग काय केलं, तरी कामगार त्यांच्या युनियनला जात नाही म्हणून त्यांनी परत एक कार्यक्रम वाजवला. 24/3/2022ला भोसरी MIDC police स्टेशनमध्ये प्रदीप पाटील नावाचे पोलीस निरीक्षक यांच्या माध्यमातून लक्ष्मी ट्रान्सपोर्ट या वाहतूकदारांकडनं परत खंडणीची केस दाखल केली. याच्यामध्ये आमचे माथाडी कामगार तुम्ही त्या ठिकाणी गुंतवले. ह्याही माथाडी कामगारांना कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी गुन्हे नव्हते. हे काबड कष्ट करणारे मंडळी, पण युनियन तोडण्यासाठी, मजुरीचा दर कमी करण्यासाठी त्यांनी कामगारांचे ती खोटे गुन्हे दाखल केले आणि आजच्या घडीला 1.5 कोटी रुपयाची मजुरी अजूनही लक्ष्मी ट्रान्सपोर्टनी भरलेले नाहीत. म्हणजे पोलीस विभागाचा कसा दुरुपयोग केला जातो हा एक जिवंत उदाहरण म्हणजे हे 2 खंडणीचे केसेस. आमचे मुकादम जे आमच्या युनियनच्या कामकाजाशी पहिल्यांदाही जोडले होते, कालांतराने जरी ते दुसऱ्या युनियनला गेले असले तरी त्यांना कुठेतरी जाणीव झाली की आता अण्णासाहेब पाटलांच्या संघटनेमध्ये गेलो पाहिजे, कारण बहुतांश कामगारांनी साहेबांच्या युनियनचं नेतृत्व स्वीकारलं होतं. अशा वेळेला आझाद मैदानच्या एका मोर्चेच्या माध्यमातून ते उपस्थित राहिले, परंतु दुसऱ्या दिवशी त्यांची पुन्हा ग्रामीणच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी हत्या करण्यात आली.
हत्येमध्ये जे हत्या करणारी लोक होती ती कालांतराने लगेच सापडली गेली. त्यांचं आणि प्रत्यक्षामध्ये टाटाच्या कामाचं काही संबंध नव्हता. त्यांचं आणि त्या मुकादमाचं प्रत्यक्षामध्ये काही संबंध नसताना पोलिसांनी ज्या लोकांना पकडलं त्या लोकांमध्ये त्याच्या लहान भावाची कालांतराने, जे हत्येखोर होते त्याच्या लहान भावाची कालांतराने हत्या झाली. म्हणजे साधारण यांना सुपारी देण्यात आली होती. हे आम्ही ग्रामीण पोलीस स्टेशनच्या असणाऱ्या एसपीना सांगत होतो, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारे खोलवर चौकशी केली नाही आणि ही केस सदर आरोपी सापडला या नावाखाली ती बंद करण्यात आली. खरं म्हणजे ह्या मुकादमाला, जे मुकादम वारले मुजुमले, यांना टाटामध्ये कशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा दुरुपयोग केला जातो ही सगळी माहिती त्यांच्याकडे होती. ती माहिती कालांतराने ते युनियनला देणार होते आणि त्याच आधारावरती जे कामगारांचे पैसे खाणार यांची नावं उघड होणार होती. परंतु दुर्भाग्य आहे की त्याचा मर्डर करण्यात आला. जे मूळ सूत्रधार आहेत त्या मूळ सूत्रधारलाही त्या ठिकाणी पकडण्यात आलं नाही. टाटा कंपनीचे एक नावाजलेला कॉन्ट्रॅक्टर या सगळ्या षडयंत्रामध्ये आहे, परंतु दुर्भाग्य आहे पोलिसांनी या ठिकाणी योग्य कारवाई न करता नावापुरतं ज्यांनी खरं गुन्हे केले, पण जे गुन्हेगाराच्या मागे त्याच्या मागे जे षडयंत्र करणार होते त्यांच्यासाठी ते काहीच करू शकले नाही आणि बिचाऱ्याला न्याय मिळाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज त्याच बोर्डाचे चेअरमन यांनी कायद्याप्रमाणे काम करणारे कामगारांची नोंदणी तर झालेलीच आहे, मालकाची नोंदणी करणं गरजेचं आहे, ट्रान्सपोर्टची नोंदणी करणं गरजेचं आहे, अशा कुणाच्या नोंदणी त्यांनी केल्या नाहीत. माथाडी बोर्डाचे मजुरीचे दर निश्चित केले पाहिजेत, त्यांनी बोर्डाचे दरही त्या ठिकाणी निश्चित केले नाही. काही ट्रान्सपोर्टर सेम टाईपचं काम, दोन गेटच्या मध्ये सेम टाईपचं काम, समान काम असूनही त्यांना मजुरीचे दोन वेगवेगळे होते दर होते. काही ट्रान्सपोर्टरांना कमी दर होते आणि काही ट्रान्सपोर्टरांना जास्त दर होते. हे वारंवार ट्रान्सपोर्टर बोलत होते, परंतु चेअरमनी याच्यामध्ये लक्ष घातलं नाही. परंतु इरफान सय्यद आणि त्यांच्या युनियनकडनं जो दबाव आला, आता हे दबाव कसे आणू शकतात मलाही कळायला मागत नाही. मी पण कामगार चळवळीमध्ये जवळजवळ 94 पासून काम करतो. टोळी विभाजन करताना काय नियमावली आहेत, कामगारांची संख्या, मजुरीचे दर, मालक हे सगळे निश्चित केल्यानंतर टोळीचे विभाजन होतात. परंतु बोर्डाचे चेअरमन निखिल वाळके आणि सचिव श्रीमती सविता धोत्रे यांनी जाणीवपूर्वक कामगार मंत्रालय, कामगार मंत्री यांच्या कार्यालयाचा दुरुपयोग झाला.
काही कामगार नेत्यांनी त्या कार्यालयाच्या माध्यमातून चेअरमनवरती दबाव टाकला, सचिववरती दबाव टाकला, लेबर कमिशनरवरती दबाव टाकला आणि बेकायदेशीर कामगारांची ही 495 टोळी फोडून टाकली. आता ही टोळी विभाजन केली आणि केली असताना कामगारांचे जे चेअरमन होते त्यांनी हुशार पद्धतीनं ते टाटा कंपनीला नोंदीत करण्याबद्दल मालक म्हणून त्यांची वाटणी करण्यात आली, परंतु अजूनही टाटा कंपनी ही मालक म्हणून बोर्डामध्ये रजिस्टरच झाली नाही. कसा काय गृह विभागाचा दुरुपयोग होतोय? कामगार विभाग ज्यांचं काम आहे या महाराष्ट्रामध्ये काबाड कष्ट करणाऱ्या कामगारांना न्याय देणं, पण इथं उलटच चाललंय. आम्ही परवाच्या 13 तारखेच्या बैठकीमध्ये कामगार बंधू आणि भगिनींनो, पोलीस डिपार्टमेंट, लेबर डिपार्टमेंट आणि टाटा या सगळ्यांना सांगतो की आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, तुमच्या पोलीस डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना, लेबर डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितलं की अशा प्रकारे तुम्ही कामगार कायदे धाब्यावर बसवायला लागलेला आहात, हे अयोग्य आहे. आज कित्येक कामगारांना असं वाटतं की आम्ही संपर्कात नाही, आम्ही बोलत नाही, असं नाहीये. खूप खबरदारी घेतोय हो. अहो, माझ्याकडची माणसं हेरगिरी करत होती माझ्या संघटनेच्या कार्यालयामध्ये बसून, त्यांना आम्हाला नारळ द्यावा लागला. जी लोक मला फोन करतात ह्यांची भावना काय आहे हे मलाही समजून घेण्यामध्ये कधी कधी वेळ लागत होता, परंतु आम्ही सर्व कामगारांच्या पाठीशी आहोत. माझा राज्याच्या मुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे की गुंड प्रवृत्तीच्या लोकांना शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हे कुठल्याही प्रकारे थरा देणार नाही. परंतु आपण कामगार मंडळींनी पण या ठिकाणी धीर धरला पाहिजे. काही लोक मला मेसेज पाठवतात, व्हॉट्सअप करतात, पगार झालाय. मला माहिती आहे ना पगार झालाय. आमचे पिंपरी चिंचवडचे डीसीपी क्राईम आहे, यांच्याकडे दोन्ही गटातल्या कामगारांनी आमच्या पैशाचा दुरुपयोग होतोय, आमचे पैसे कुणीतरी खातंय हे सांगून पण देखील 2 महिने झाले तरी त्यांची इन्क्वायरी थांबत नाही. या पैसे खाणाऱ्या लोकांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, जे माथाडी बोर्डाचं काम आहे, तरी माथाडी बोर्डाचे चेअरमन त्यामध्ये काम करत नाही. समजून घ्या कामगारांनो की किती प्रकारे तुमच्या काबाड कष्ट केलेल्या कामाचा पैसा काही मंडळी या अधिकाऱ्यांना कशा प्रकारे वाटत असतील आणि ते न्याय विकत घेतील. परंतु तुम्ही एक लक्षात ठेवा, प्रामाणिकपणे राहा. थोडंसं तुम्हाला झळ बसेल, पण तुम्ही बिलकुल काळजी करू नका. मला साहेबांच्यावरती विश्वास आहे. कालची 13 तारखेची खूप चांगली बैठक झाली आहे. या बैठकीला अनुसरून नक्कीच साहेब एक विशेष गृह विभागाकडनंही एखादी समिती गठन करतील किंवा एखादा चांगला अधिकारी याच्यामध्ये नेमतील, जेणेकरून कामगार विभागाकडनं कशा प्रकारे कायद्याचा दुरुपयोग करून खऱ्या कामगाराला न्याय देण्यापेक्षा अन्याय केलेला आहे याची माहिती शोधून काढतील.
कशा प्रकारे खोट्या खंडणीचे केसेस टाकण्यात आले आहेत, कशा प्रकारे हत्या झालेल्या जो सूत्रधार आहे त्याला पकडण्यात आलं नाही, याची सगळी चौकशी गृह विभाग त्या ठिकाणी करेल, मला विश्वास आहे. आता नवीन कामगार नेते जे मागच्या सरकारला उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर होते, अचानकपणे आज मुख्यमंत्र्यांच्या कळपात जाऊन बसलेले जरी असले तरी आपली लढाई ही सत्यासाठी आहे आणि सत्य हे कधी किती दिवस जरी लागलं तरी कोणी झाकून ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे आपण संयम बाळगावा. हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांना पाठवा, विरोधकांना कळलं पाहिजे की दुसऱ्याच्या ताटामध्ये जर कुणी विष कालवत असेल तर कधीतरी त्यांनाही त्याचा त्रास होणार आहे. जे कामगार बेकायदेशीर कामगारांचे पैसे न काम करता पगार घेतात, कामगारांच्या पैशाचा गैरवापर करतात, यांना कधीतरीही पोलीस यंत्रणेकडनं या ठिकाणी नक्कीच कारवाई होईल. आणि किती विकत घेणार अधिकाऱ्यांना? कामगार, भ्रष्ट कामगार अधिकाऱ्यांना आपण किती विकत घेणार? पैसे पुरत नसतात. सरकार येतं, सरकार जातं, अधिकारी असतात, अधिकारी बदलतात. एक प्रामाणिक अधिकारी, मग तो पोलीस डिपार्टमेंटचा असू दे, एक प्रामाणिक अधिकारी तो कामगार विभागाचा असू दे, आणि एक प्रामाणिक गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जर यांनी मनावर घेतलं तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे. त्याच्यामुळे आपण कृपया करून धीर सोडायचा नाही, अण्णासाहेबांच्या चळवळीवरती विश्वास ठेवायचं. माझ्या शेवटच्या वेळेपर्यंत मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. तुम्ही जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मीही कुठला सणसूद साजरा करणार नाही, एवढंच सांगतो. आणि माझ्यावरती विश्वास ठेवा, मी शेवटच्या टप्प्यापर्यंत कुठल्याही आमिषीला, राजकारणाला, भाईगिरीला बळी न पडणारा व्यक्ती आहे, साहेबांचा मुलगा आहे आणि न्याय दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, एवढीच विनंती करतो. आणि माझ्या टेल्कोच्या इतर कामगार नेत्यांनाही विनंती करतो की अजूनही वेळ गेलेली नाही. गैरमार्गाने जे तुम्ही पैसे कमवता आणि अधिकाऱ्यांच्या वरती उडवता, देता, कधीतरी हेच अधिकारी तुमच्या पाठी लागतील आणि मग त्यावेळेला तुम्हाला ही जमीन आणि हे वरचं आकाश हे पण कमी पडेल, एवढं लक्षात ठेवा. काबाड कष्ट करणाऱ्या कामगारांचे पैसे लुबाडणं हे पाप आहे आणि हा धडा मागच्या वेळेला प्रकाश चव्हाणलाही भोगावा लागलेला आहे, काही कामगार नेत्यांनाही भोगावं लागलेलं आहे आणि भविष्यामध्येही तुम्हाला भोगावं लागेल, याची काळजी घ्या. आणि कामगार बंधूंनो, अण्णासाहेबांची संघटना, अण्णासाहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून आपण संघटनेचे काम करा, माझ्यावरती विश्वास ठेवा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.